तर मित्रांनो, आता आपण गोपालगडावर पोहोचलोय आणि आता निघाले आत तिकडून परत.
आमचे डॉल्फिन पण गेले होते.
आमचे डॉल्फिन पण दिसले होते, पण आम्ही काय करायचं आता. तर मोठा रिग्रेट, चांगला व्हिडिओ आला होता पण तो चालूच नव्हता गेला. हां हां, अरे कसले आले होते, तिघं पण आले होते. अरे यार. नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज भरपूर दिवसाने ब्लॉग चालू करतोय, कारण जरा सध्या फुल एकदम बिझी शेड्यूल आहे. कारण आता मी क्लास जॉईन केला MSCITचा, काय त्याचा फायदा आहे का नाही मला माहीत नाही, पण केला आहे. तर आता मी सकाळी लवकर कॉलेजला जातो, त्यानंतर दुपारी येऊन 11:30ला परत आपल्याला क्लासला जायला लागतं, त्यानंतर परत मग कामावर जायला लागतं, मग संध्याकाळी घरी. त्यामुळे माझं शेड्यूल बिझी होतं पूर्ण. आणि एक दिवस काढून आता आम्ही आलो आहे फिरायला. तर आता आलो म्हणजे निघालो आहे आता. तर आता तिथे अवधूत गाडी काढतोय आणि शिवम आहे सोबत आणि मी आहे, तिघंजणच आलो आहे. सिद्धू येणार होता, आकाश येणार होता, पण तो सिद्धू नाही बोलला म्हणून आकाश पण नाही, कारण गाडी सिद्धूची होती. तर आता चला आता निघूया आणि बघूया काय कसं काय होतंय माझ्या घडते. तर चला आम्ही तिघंजणच आहो, निघालो आहे. तर पहिलं गोपालगड बघणार, त्यानंतर आपण जाणार लाईट हाऊसला, लाईट हाऊस नंतर मग आपण डॉल्फिन पॉईंटला. तर बघूया काय होतंय कसं होतंय, चला.
तर मित्रांनो आता आपण गोपालगडावर पोचलो आहे आणि आता निघाले आत. तर गाडी इथे लावलेली आहे, ही आमची पुढची गाडी आणि आम्ही गोपालगडच्या बाजूला आहे. तर हे आता बाजूचं बांधकाम हे इकडे ह्या बाजूला, आणि हे गडाचं समोरचा भाग नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे, कारण हे जे समोरचा महाद्वार आहे ते तिकडे खाली आहे आणि आम्ही तिकडून आलो नाही. हे तर फक्त आता हे पाडल्यानंतर मग इथे गेट वगैरे केला आहे. तर हे दोघं जण पुढं चालत आहेत, हा शिवम आहे आणि अवधूत आहे आणि मी पण आता चालतो आहे रस्त्याने. तर इकडे बागा वगैरे आहेत आंब्याची आणि त्या बाजूला इकडून असं गेलात की त्या बाजूला तिकडे खाली महाद्वार आहे आणि ह्या बाजूला इकडे कडा आहे. तर इकडे कडा आहे.
आम्हाला काय माहिती, चालले त्यावेळेस आम्हाला इकडे काय.
<laughs> तर आता चालतंय, तिथे तुम्हाला कडासुद्धा दाखवतो, त्यावरून तिकडनी पूर्ण समुद्राचा व्ह्यू दिसतो.
म्हैस पेंडा खाते दाखव.
कुठं आहे तर तिथं म्हैस पेंडा खाते.
म्हशी खात्या मागं कोण आलेला कोण सांगत पटले म्हशीने जो पाठलाग धरला.
<laughs> तर इकडं पण एक म्हैस आहे, रेडकू सॉरी.
माहित नाही रे.
तर चला आता तिथे वरती चढतो आणि मग बघूया कसा व्ह्यू आहे कसं काय. मी बघितले आता तुम्हाला दाखवतो, कारण गेल्या वेळेस मी ब्लॉग आलो होतो पण शूट नव्हता केला.
नाही बघितलं.
तर चला, आणि ह्या दोघांनी अजिबात अंजनवेल बघितलेलं नाही, तर आज हे पहिल्यांदा आले दोघंजणं. मी आलो भरपूर वेळा. तर इथून आपण हा गड बघूया आणि त्यानंतर गोपालगड आपल्या ह्याच्या इथे लाईट हाऊसला आणि तिथे खाली डॉल्फिन पॉईंटला जाऊया. तर चला बघूया. तर आता पायटाण्या चढतोय, केवढ्या मोठ्या मोठ्या पायटाण्या आहेत बघा, दगड वगैरे मजबूत. आणि हे दोघं जण चढतायत. आत्ताचे दगड आणि पहिल्याच्या दगडमध्ये खूप फरक आहे. तर आत्ताचे जे 3 दगड माझ्यामध्ये 3 ते 4 दगड बसतील एवढा मोठा एक आत्ताच तेव्हाचा दगड आहे, चांबा दगड. तर ते दोघं जण चालतात इकडे आणि तुम्हाला दाखवतो मी एरिया. तर ह्या बाजूला आहे इकडे पूर्ण इकडचा कडा, म्हणजे जो भाग आहे त्याचा इकडचा कडा, आणि त्या बाजूला इकडे हे आहे. तर हा बघा हा कडा आहे आणि हा इथे वरती असं कडा आहे आणि त्या बाजूला तिकडे आहे तो समोर RGPPL म्हणजे अँड्रॉन म्हणतो इकडे अंजनवेलचा. तर इथे भरपूर लोक कामं वगैरे करतात, वीज वितरण होतं इथे. तर हे असं समोर इथे व्ह्यू आहे आणि हा इथे वरती कडा आहे. तर इथे तिकडच्या इथे गेलेत, तिकडे सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि तिकडे आहे हा समुद्राचा व्ह्यू मस्तपैकी. तो कडा तो जो कडा आहे तो समुद्राच्या साईडला आहे. तर चला बघूया तिथे जाऊन.
तिथे भगवा झेंडा फडकतोय एकदम शान शौकत. तर हा बघा समोर व्ह्यू, तुम्हाला तिथे जवळ जाऊन दाखवतो, चला. तर मित्रांनो आता इथे आलो आहे समोर, तिथून आलो मी त्यापासून. आणि इथं अवधूत बसला आहे, इथं शिवम बसला आहे, हा इथं आहे आणि इथे महाराजांचा भगवा झेंडा. तर आता तुम्हाला इथून व्ह्यू दाखवतो.
एक नंबर आहे भाई.
तर असा ह्याच्यातून आलात की हा एकदा व्ह्यू चेक करा इथून.
मोबाईल नीट धर, मोबाईल नीट धर.
फोन पाठी धर, फोन पाठी धर.
<laughs> पूर्ण समुद्र तिकडे एकदम. इथे माझ्या मते बोट आहे कुठेतरी, त्या मोटरचा आवाज येतोय.
जोरात
आणि तिकडे त्या बाजूला आहे अंजनवेल अर्ध. तर इथे खाली पूर्ण किती खोल आहे बघा, इथून उडी मारली तर हा पक्का मरेल.
पाका पाका.
<laughs>
घर खतरनाक मारला नाही बघ पॉइंटला. बाईच्या घरात काय वेळ दिसत असेल.
तर हे कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तर आता पुढे बघूया, आता फोटोशूट करूया थोडा. आणि आज कसं भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आपल्याला कॉलेजला, कारण सध्या जरा प्रॉब्लेम चालू आहे, कारण आपल्या जरा दगदग चालू आहे, क्लास, त्यानंतर कॉलेज, त्याच्यानंतर परत कामावर, म्हणून तर त्यामुळे जरा ब्लॉगचं टेन्शन आहे, होत नाहीत. तर आता मी आज भरपूर दिवसांनी आज जरा कॉलेजला हे आहे, काम आहे, त्यामुळे म्हटलं आज काय जास्त होणार नाही शिकवायला, त्यामुळे आम्ही आलो फिरायला अंजनवेलला.
काम नाही, पालक सभा आहे.
<laughs> तर फिरायला आलो आहे आणि आता जरा फिरतो थोडा वेळ, त्यानंतर मग परत जाणार रिटर्न, कारण जायचं आहे क्लासला, त्यानंतर परत कामावर जाणार, तर त्यासाठी कामं.
क्लास जाणार आहेस? 11:30 पर्यंत घरी.
हां, तर चला आता जरा फोटोशूट करतो आणि मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो. चला मित्रांनो, फोटोशूट चालू आहे आणि हे दोघं जण इथं वरती चढलेत, शिव आणि अवधूत, आणि मी आहे इथे. तुम्हाला इकडून जरा व्ह्यू दाखवतो.
जीव देतोय, ए जीव देतोय.
हा देश
बाय बाय.
अरे हा जो एवढा रायगड तर कसला वाटतो माहिती आहे ह्याच्यापेक्षा.
मग
मी गेलोय रायगडला.
रायगड,
ते दाखवतो, वरनं दाखवतो ते.
चकमक
तर हा वरने दाखवतो व्ह्यू तुम्हाला.
असं मोबाईल पकडतात.
सावकाश हो सावकाश.
माग
माझा इकडे धडधड वाढते, वर्ष होती.
मोबाईलच्या हप्त्याला थकलेला माणूस. तर थकला हप्ता.
तर वरचा व्ह्यू बघितला असेल तुम्ही, कसा वाटला मला नक्की कमेंट सांगा. तर हा बघा इथून असा, तर बघा तिकडे खाली पण कडे आहेत आणि कसलं मस्त वाटतं इथून बसायला बसल्यावर. तर हे मोबाईलमधून जसा व्ह्यू माझ्या डोळ्याने जसा व्ह्यू दिसतोय तसंच मी तुम्हाला मोबाईलमधून दाखवतोय. आज मला थोडा अडकतोय मी मधी मधी बोलताना, कारण आज भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय त्यामुळे. तर चला आता बघूया, आता इथे पुढे थोडंफार मी फोटोशूट करतो आणि मग निघूया तिकडे ह्याला आपल्या ह्या द्यायला काय म्हणतात त्याला लाईट हाऊसला. तर लाईट हाऊस जाऊन तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो, कसा वाटतं मला तिथलाही नक्की सांगा. तर चला आता थोडा फोटोशूट करतो आणि मग निघूया आपण लाईट हाऊसला. चला तर मित्रांनो इथे वरती बसलो आहे कड्यावर
चढू नको.
तू माझे फोटो
आणि समोर तिथे बोट जाते बघा.
जॅकेट वरती जाऊ ना.
किती सुंदर
जॅकेट उलटा घालतो आता.
कसला व्ह्यू दिसतोय एकदम मस्त इथून.
ATM card हवा आहे का कोणाला?
आणि तिकडे लाटा जात आहेत.
अरे तो हे झाला प्रॉब्लेम नाही.
तर चला आता झालेलं आहे, आता इथून निघूया.
त्याला लवकर
आणि नंतर मग आता निघाले तिकडे लाईट हाऊसला, तर तिथे जाऊया आणि तिथले थोडा व्ह्यू दाखवूया.
हे दोन फोटो मारतो.
चला तर मित्रांनो आता आम्ही बाहेर पडलोय इकडे, हे बघा. आणि तो तिथं फोटो करतोय, काढतोय एकटाच आयटमसाठी खास.
नाही रे,
आणि इथं दाखवतो तुम्हाला
ए आवाज आला ना, हा गाणंच मारे तुझी.
इतिहास. हा येणार, हा इतिहास आहे इथला. आणि पूर्ण किल्ला कसा दिसतोय तो याच्यामध्ये दाखवलेला आहे, पूर्ण दिसतोय बघा कसा दिसतोय तो. आणि ते त्या बाजूला वरती कडा आहे तिथली.
मला एवढाच गेला.
आणि हो आम्ही त्या साईडला गेलो नाही, कारण तिकडे महाद्वार वगैरे ह्या साईडला आहे, पण तो तिकडून असा फिरून जायला लागतो म्हणून. तर हा त्याचा इतिहास तर वाचा मध्ये थांबून. आणि आपण आता निघूया, चला. तर मित्रांनो आता मी आलो आहे लाईट हाऊसला आणि समोर ते लाईट हाऊस आहे तो बघा, तिथे आम्ही आता जात नाही वरती. आणि इथे मंदिर आहे तारकेश्वराचं आणि इथून व्ह्यू बघा. हा तिथे आता तो समोर आहे तिथे तो डॉल्फिन पॉईंट आहे, तिथे बघूया जातोय आता. आणि हे दोघंजण इथं बसलेत. तर आता मी जात नाही कारण आता बंद आहे माझ्या मते. आणि आता बघूया.
लगेच तिकडनं होईल लगेच तिकडचं
हां काय वेळ लागेल तुला वरती व्ह्यू बघायला लागलास की मग तू काय राहिलास तिथं समजायचा.
व्ह्यू बघायला जाऊया. तिथनं व्ह्यू चांगलाच आहे इकडं, तिथं का इथं मग चालेल जाऊया
हां तिथं पूर्ण समुद्र दिसतो, तिथं वरती थोडाफार हे दिसतो रे, मशीन बिशीन दिसते म्हणून काय सारखी बघते.
जाऊया. मग नको
तर आता चला, आता आम्ही खाली ते डॉल्फिन पॉईंटला जातोय, उतरूया तिथे बघूया चला.
चल आता फेकाय
तर मित्रांनो आता आपण खाली उतरतोय डॉल्फिन पॉईंटला.
जा जा आताची 5
<laughs> हा इथं चालतोय आणि पाठी शिवम आहे माझ्या. तर इकडे समोर डॉल्फिन पॉईंट आहे आणि थोडी इथं ॲडव्हेंचर सस्तावाला, खाली दगड भरपूर आहेत.
ऑफरोडिंग चालू आहे.
आणि आता बघूया पुढे जाऊया. गाडी त्या चढात तिथं जीव गेला होता गाडीचा, इथं आली तर मरूच मग.
नको रे, गाडीला ना काय बोलले, जायचं आहे ना घरी,
सायकल आली, सायकल असती तर घेऊन आलो असतो.
घरात जायचं आहे. सायकल आली असती आरामशीर.
ते चढत ना
हा हा, इथं पण आली असती, BMX असती ना आरामशीर.
चढात नाही, इथं आली. BMS अरे मी साधी बोलतोय.
साधी तिला ब्रेक चांगले पाहिजे फक्त,
साधी काय आता जाताना उतारात ना ब्रेक सायकलचे.
घुसमटले असते
ब्रेक वडी घासून घासून फाटली की संपला विषय, डायरेक्ट खाली.
डायरेक्ट खाली. तर मित्रांनो एक फालतूगिरी झाली मोठी, आम्हाला डॉल्फिन दिसले होते पण चालू केला नव्हता.
त्याला चुत्त्या कॅमेरामॅन म्हणतात.
अरे याला चालू आहे, आता कुठे दिसतात काय बघ दाखवायसाठी एक खास.
येऊ दाखवून येऊ, दाखवून येऊ.
दादा उडी टाक.
पाय सर्कल गवत आहे.
हो, सेफ्टी फर्स्ट मित्रांनो. चला,
मित्रांनो रिस्क आहे तो इश्क आहे,
पण इस करायचं रिस्क घ्यायलाच नाही.
टाका उड्या.
चला,
अरे यार शट रे माकी किरकिरी. तर सॉरी मित्रांनो, मस्तपैकी दिसले होते त्या आईला व्हिडिओ शूट नाही आला. मी आता चालू होता पण माझं लक्ष नाही.
ए तू फोटो काढू आलास ना रे?
हा अरे होय, तुला फोटो काढायचा आहे ना.
फोटो काढू आलास ना माझा? चला,
तर हा सस्तावाला इथं आमचा मॉडेल तयार आहे,
मोठे सस्तावाला जायला माय.
तर इथे फोटो काढूया आणि मग भेटतो तुम्हाला तिकडे पुढे जाऊन. चला तर मित्रांनो आम्ही आता चालत होतो आणि इथं लोकांनी कचरा टाकलाय, जाताना मी उचलून जातोय. तर मित्रांनो तुम्ही येत असाल तर अशा कचरा वगैरे घेऊन आला तर सोबत परत घेऊन जा, इथे टाकत जाऊ नका, कारण ही आता एवढी सुंदर जागा आहे आणि तिथे तुम्ही कचरा टाकता मग ते असं प्रॉब्लेम होतं. तर त्यामुळे जर तुम्ही सोबत कचरा घेऊन आलात तर कचरा सोबत घेऊन जा, काय खाल्लत वगैरे तरी तर इथे टाकत जाऊ नका, नाही तर मग निसर्गाची वाट लागते. तर चला आता निघूया, आता तिथे खाली जातोय, तिथे जाऊया आणि त्यानंतर येताना आपण हे करूया, कचरा उचलून घरी जाऊया.
काय
चला.
गोल गोल गोल.
आणि हे बघ, गारकन फेकला इकडे.
तिकडे पाण्यात फेके.
डॉल्फिन दिसायला पाहिजे रे, एक दोन दिसले ना भरपूर झाले.
ते दाखवतो, ते दाखव. नाही ना दिसला,
इथनं चांगला वाटतं रे, पण इथं दिसतील असं वाटत होता चांगला चायला.
गॉगल पण राहण्याचा पडतो गॉगल.
त्यानंतर पण तिथं बोटी आहेत, ह्याचा झूम पण सस्ता आला आहे.
मला वाटतं आता रशी बांधायला हवी मला पाठी.
तर हे बघा इथं दोन बोटी आहेत आणि तिथे एक पुढे गेली, ते जात आहेत पुढं पुढं. तर बघूया पुढे डॉल्फिन दिसले तर तुम्हाला दिसले ते चांगले, चांगला व्ह्यू गेला खास. चला तर मित्रांनो आता मी इथे वरती आलो आहे
अभूर राहणार.
भिजला मी याला अप्पर घालणार.
साईडला आणि मी याला जो आबो भिजला पूर्ण.
भिजला पूर्ण पाण्याचा आतनं.
काय करू, घालू का नको?
मारायला घालतो तर बॅगेत भर का नाही, रिकामी आहे ना बॅग.
हो म्हणून तर रिकाम्या.
आणि इथे समोर पॉईंट आहे. तर इथे एवढी आत्ता सकाळी एवढी म्हणजे दुपारच्या आसपास <laughs>
परत घे, परत घे, परत घे.
नाही नाही आता मला बोलायचंच आहे, तर अटकतोय मी मधी मधी. आणि सकाळी एवढा खास व्ह्यू नसतो, कारण इथे विषय असा असतो की संध्याकाळी जो सीन होतो ना इकडून, म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा एकदम सनसेट भारी असतो बघायला.
सुटली झाली.
दिवसाचं एवढं काय नाही, आम्ही असंच मजा म्हणून आलो होतो. आणि ते बघा तिथे समोर बोटी आहेत, आता मगाशी तीन, आता तीन येतात तिकडून परत.
आमचे डॉल्फिन पण गेले होते.
आमचे डॉल्फिन पण दिसले होते, पण आम्ही काय करायचं आता. तर मोठा रिग्रेट, चांगला व्हिडिओ आला होता पण तो चालूच नव्हता गेला. तर आता बघूया, आता निघायचा विषय आहे, कारण आता गरम पण व्हायला लागलं आणि जायचं आता क्लासला वगैरे. तर चला
खायला जाऊया.
खायला जाम पैसा आहे रे तुमच्याकडं.
हा 20 शिवम देणार आहे ना,
मी गरीब आहे, माझ्याकडे काय नाही, मी मोबाईल पण शिवमचा वापरतोय.
माझा विषय आहे शिवम.
तर आता चला निघूया. इथे पॉईंट आहे पण एवढं काही खास वाटत नाही बघायला, कारण आता सनसेट नाही. आणि आता तिकडे डॉल्फिन होते पण आम्ही मोठा तू गपरे आता बोलू नको परत.
आणि डॉल्फिन पण नाही आहेत
तर सीन बघा काय मस्त, कारण इकडे एवढं आहे जे धुकं दिसतंय ना ते संध्याकाळी दिसत नाही, कारण संध्याकाळी जेव्हा सनसेट होतो तेव्हा पूर्ण एरिया दिसतो डोंगर वगैरे. तर चला आता निघूया. आता काही इथे थांबण्यात काय पॉईंट नाही, अर्थ नाही, कारण आता ऊन पण वाढायला लागले आणि दुपार व्हायला लागले आणि इथे काय डॉल्फिन पण दिसत नाहीत. तर तो एक मोठा रिग्रेट तर आता घेऊन बसलोय, तो आता सारखा विचार देणार. आणि हिनी अप्पर घातला ना त्याला घाम फुटलाय. तर चला निघूया आता, वरती जाऊया आणि नंतर मग निघूया.
व्हिडिओसाठी मित्रांनो करायला.
चला.
Bye bye. फिर सिनेमॅटिक घे ना भेंडी.
सिनेमॅटिक काय मी झाले काढले सिनेमॅटिक.
काय एक कुठं आहे
हे बघ, हे बघ बोटीच्या जवळ.
या
हां हां, अरे कसले आले होते, तिघं पण आले होते.
शिवम इथं
अरे यार
काय नजारा आहे मित्रांनो.
काय नजारा मित्रांनो.
तो बघ वर उडा.
ते बघ, ते बघ आले,
हे बघ, हे बघ शिवम दिसतायत काय?
दिसले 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 दिसले. तर मित्रांनो तीन दिसले, ते बघा परत आले वरती.
तीन आहे.
तीन डॉल्फिन आहेत.
तिकडं पण आहे पुढं.
अरे पण तिकडचं काय दिसणार आहे ह्याच्यातनं. तर शेवटीला रिग्रेट झाला होता, तर परत आलेला आहे रिग्रेट, आता संपलेला आहे.
काल रात्री ठीक आले.
हां झाले झाले, चालू केले मी आधीच, ते पहिले तीन दिसले तेव्हाच चालू केले मी. तर मस्तपैकी तीन डॉल्फिन दिसले, नशीब आहे. नाही तर म्हटलं आता रिग्रेट हा घेऊन
अरे येऊ करतोय.
<laughs> यू आता सांगितलं असतं तुला.
तर नशीब रिग्रेट आज रात्री झोपताना विचार नाही आणणार की डॉल्फिनचा व्हिडिओ सोडलाय म्हणून. तर कसं वाटलं एकदम करा आणि तुम्हाला दाखवतो, म्हणजे मी तुम्हाला पॉईंट करेन तिथे. तर मस्त आहे की नशीब आम्ही निघालोच होतो तेवढ्यात आणि तेवढ्यात आता इथे बघितलं, एक शूट करत होतो तेवढ्यात दिसले नशीब. तर आता चला, आता काही दिसत नाही आता परत माझ्यामध्ये का त्यांना थंडी लागली, झोपले खाली जाऊन. तर चला आता निघूया आणि आता जाऊन बघूया आता काय खायचं तर खाऊ, नंतर मग डायरेक्ट मग जाऊ घरी. आणि मी क्लासला जाईन, हे जातील कामावर. तर चला, नाही हा नाही हा घरात जाईल, तो क्लासला जाईल. चला बघूया काय विषय होत आहे. चला.
काय विषय नव्हता.
तर मित्रांनो खाली फिशिंग चालू आहे, म्हणजे येत आहेत. तर झूम जरा गरीबाचा आहे, मोबाईल बादशाह आहे पण तर शिवमला वाईट नको वाटायला. तर इथे खाली फिशिंग चालू आहे, तो बघ तिथे पण डॉल्फिन येत आहेत. दिसला दिसला दिसला, आरामशीर दिसला. तर इथे चालू आहे खाली रॉड टाकलेले आहे ते बघा, तिथे पाणी जरा उडत असेल तिथे दिसत असेल तुम्हाला. तर मी चला चला करतोय आणि इथंच थांबलोय आम्ही. <laughs> चला चला म्हणता आहे पण इथं जात नाही काय, ऊन नसता तर मजा केली असती. तर आता मस्तपैकी सीन वगैरे दिसलेत आम्हाला, डॉल्फिन जे बघायचे होते ते बघलेले आहेत. खरं म्हणजे आम्ही डॉल्फिन बघायला आलोच नव्हतो, आम्हाला वाटलं नव्हतं भेटतील व दिसतील म्हणून, तर दिसलेत. आता आम्ही चला चला करतोय पण जात तर नाही हो. तर आता आता खरोखर जातोय. तर चला आता मित्रांनो हा ब्लॉग इथे जरा थांबूया आणि बघूया आता कुठे खाल्लेले होते तिथे थांबू, त्यानंतर मग जाऊया डायरेक्ट क्लासला आणि हे जातील घरात. चला.
कोणत्या दवाखान्यात?
तर मित्रांनो आता आम्ही आलोय अंजनवेलमधून आणि तिथं बसला आता वडापाव का, याची फ्रँकी आहे, याचा पॅटीस आहे आणि माझा वडापाव आहे.
काय माहिती. मला काय सांगितलेलं वंजनला जातो. कॉलेज.
तर आता वडापाव खाऊया आणि मग आता जातो मी क्लासला, कारण आता क्लासला जायचं आणि ब्लॉग इथेच एंड करूया, कारण आता झाला आहे भरपूर वेळ आणि भरपूर मोठा ब्लॉग होईल जर पूर्ण दिवस करायचा म्हटला तर. तर म्हणून हा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.